नमस्कार YouTube family, beautiful and handsome मला भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका भन्नाट रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आली. लय व्हिडिओ एक नंबर भारी व्हिडिओ आहे. तर मऊ लुसलुशीत संध्याकाळपर्यंत पोळ्या मऊ लुसलुशीत कशा राहतील तर पूर्ण ट्रिक आपण सांगेल आहे. जबरदस्त अशी ट्रिक तुम्हाला कोणच सांगितली नसेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे पहा, ती आशीर्वाद आटा घेतला मी, तुम्ही घरच्या गव्हाचा बी घेऊ शकता. तर आशीर्वाद आटा घेतला मी इथं दोन वाटी हा मी आटा घेतला. दोन वाटीतनी तीन माणसाचं जेवण आरामशीर होऊ शकते, आरामशीर पोळ्या बनवू शकतात दहा बारा आहे ना दोन वाटीतच. तर दोन वाटी आटा घेतला, थोडंसं मीठ टाकलं, मीठ टाकाच लागते बरोबर, मीठ टाकसान तरच आपली पोळी एक नंबर टेस्टी लागणार आहे. तर हे बघू शकता आता थोडं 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 पाणी टाकू टाकू आपल्याला मस्त पीठ चुरून घ्यायचं आहे, आटा मस्त लावून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं पाणी टाका लागते, नाही तर तुम्ही टाकसान भदभद पाणी करून टाकसान बेसन. तर थोडं थोडं पाणी टाकून मस्त आटा बिलकुल चुरून घ्यायचा आहे आपल्याला आहे ना. तर आटा हे पहा असा चुरून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित, कारण आटाच जर आपला चुरला गेला नाही तर आपली पोळी हे मऊ लुसलुशीत बनणार नाही. तर ट्रिक लय जबरदस्त आहे, कशी शेकायची ते बी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा फक्त बस. तर आटा पहा जसा मी चुरतो ना तसा आटा आपल्याला चुरा लागते, कारण आट्याची मेहनत आहे लय. तर बघू शकता मित्रांनो, आटा आपला मस्त मऊ लुसलुशीत असा चुरून घेतला आपण. तर आता आटा हा ठेवून देऊ दहा मिनिटासाठी. तर वरून मी पाणी लावलं, तुम्ही तेल बी लावू शकता. पाणी अशासाठी लावा लागते की बुवा ते दहा मिनिटासाठी आपण रेस्टसाठी ठेवला ना तर त्याच्यावर वर असं कवर चढली नाही पाहिजे म्हणून है ना. तर चला आता गॅस पेटून घेऊ. तावा बी ठेवून घेतला आता, तोपर्यंत तवा गरम होते. इकडे आपण मस्त पोळी लाटून घेऊ. तर हा पहा आपला आटा असा मस्त नरम मऊ झाला पोळ्या बनवायसाठी. तर हे पहा अशी लोडी घ्यायची, पोळपाटावर लाटायच्या आधी मस्त थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे. मस्त गोल लोडी बनवायची आपल्याला है ना, हुंडा असा मस्त गोल, थोडंसं पीठ टाकायचं पोळपाटावर आणि अशी छोटीशी पोळी अशी लाटून घ्यायची आहे. तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता. मी मी इथे तूप घेतलं आणि थोडंसं पीठ लावायचं आहे अंदर आहे ना. डबल मी अशी घडी केली आणि डबल त्याच्यावर तूप लावलं आणि डबल असा घडी करून बिलकुल अशी चकली आपल्याला तयार करायची आहे. आणि आता पोळपाटावर लाटताना ना आपल्याला व्यवस्थित हलक्या हातानं आपल्याला पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे ना. आणि अशी पोळपाटावर पोळी अशी फिरली पाहिजे, अशीच लाटा लागते. अशी जर पोळी आपण लाटली ना तर म्हणजे चारही बाजूनं ते बिलकुल एकसारखी पोळी होते, कुठं ना बारीक ना कुठं कुठे तिचे काटं बारीक राहत नाहीत ना कुठे मधात बारीक राहत नाहीत, पूर्ण चारही बाजूले ते पोळी एकसारखी लाटल्या जाते. तर अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर आपला तवा गरम झाला.
तव्यावर टाकलं तूप आणि आता हे पोळी आपण टाकली. तर आपल्याला पोळी व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. मस्त तूप तेल अशी मस्त लावून, तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता, पण इथं मी मस्त गावरान देशी तुपाचा वापर केला इकडे. तर मस्त पोळी शेकून घ्यायची आहे ना. हे पोळी शेकायची बी ट्रिक आहे बरं ना, तर हे नाही की आटा आपला चांगला झाला तर मग पोळी शेका नाही लागत व्यवस्थित. हे पोळी बी व्यवस्थित शेका लागते, पटपट उलटा लागते, तरच आपली पोळी एक नंबर मऊ लुसलुशीत आपली पोळी तयार होते. अशी पोळी बनते ना की म्हातारा माणूस बी आरामशीर पोळ्या खाऊ शकते सहज बिलकुल, ज्याला दात नसले त्याले बी. अशा पोळ्या नरम बनवतो मी एक नंबर. हे पापा कशी एक नंबर पोळी शेकली, एक नंबर पोळी शेकून दिली आहे ना. तर अशा पोळ्या शेका लागत असतात. तर मित्रांनो सांगा कशी एक नंबर पोळी शेक शेकून घेतल्या मस्त एक नंबर. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जो बी व्हिडिओ मी तुम्हाला टाकीन तो तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जाणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तर चला घ्या खाऊन आता पोळी मग.